मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग 1 या पाठ्यपुस्तकातील 4 नंबरचा धडा पर्यावरणाचे संतुलन या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, काय करावे बरे? कीटकनाशक न वापरता धान्यातील कीड घालवायचे आहे. उत्तर, ज्या ठिकाणी धान्य साठवायचे आहेत ती जागा स्वच्छ असावी. त्या ठिकाणी हवा खेळती असावी. धान्य हवाबंद डब्यात सासवायचे आहे. त्या डब्यात कडुलिंबाची पाने ठेवावी. धान्याला उन्हात वाळवावे. उन्हामुळे धान्यातील कीटक नाहीसे होतात. प्रश्न दुसरा, जरा डोके चालवा. अन्न साखळी तयार करा. तर इथे काही शब्द दिलेले आहेत, त्याच्यावरून आपल्याला अन्न साखळी बनवायची आहे. बेडूक, घार, अळी, साप, गवत. तर उत्तर आहे गवत, अळी, बेडूक, साप, घार. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. अन्न साखळी म्हणजे काय? उदाहरण लिहा. उत्तर, पर्यावरणातील वेगवेगळे घटक अन्नामुळे परस्परांशी जोडले गेले आहेत, म्हणून ते एका साखळीचे घटक आहेत. अशा साखळीला अन्न साखळी असे म्हणतात. उदाहरण, गवताला अळी खाते, अळीला बेडूक खातो, बेडकाला साप खातो आणि सापाला घार खाते. ही एक अन्न साखळी आहे. गवत, अळी, बेडूक, साप, घार.
पुढचा प्रश्न आहे, पर्यावरणाचे संतुलन कसे राखले जाते? उत्तर, पर्यावरणातील अन्नसाखळ्यामुळे प्रत्येक सजीवाची अन्नाची गरज भागते. पर्यावरणात अशी इतरही अनेक चक्रे असतात. पर्यावरणातील सर्व चक्रे अखंडपणे चालू राहिले की पर्यावरणाचे संतुलन राखले जाते. प्रश्न चौथा, वनस्पतींच्या वाढीसाठी जमिनीतील कोणत्या पदार्थांचा वापर आवश्यक आहे? उत्तर, वनस्पतींच्या वाढीसाठी जमिनीतील पोषक पदार्थांची आवश्यकता असते. पालापाचोळा, प्राण्यांची मृत शरीरे, मलमूत्र हे पदार्थ कुजण्याचे काम मातीतील सूक्ष्मजीव करतात. यामुळे मातीमध्ये वनस्पतींना पोषक असे पदार्थ तयार होतात. त्यांचा वापर करून वनस्पती वाढतात. प्रश्न पाचवा, चूक की बरोबर ते लिहा. अ. पर्यावरणात सूक्ष्मजीवांचा समावेश होतो. उत्तर बरोबर. आ. जैवविविधता जपणे आवश्यक आहे. उत्तर बरोबर. ई. नाकतोडा पक्षाला खातो. उत्तर चूक. मुलांनो, या व्हिडिओपासून तुम्हाला नक्कीच मदत झाली असेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.